आई तू काय करत आहे? ही डाळ खा तू खडाईमध्ये टाकून खा, डाळीला खा तू, तू शिजवत आहेस. <laughs> शिजवत नाही बाई डॉली, भाजतो. हरभऱ्याची डाळ भाजून राहिली. आपण पाणी टाकून पाणी टाकलं कायच्या मध्ये त्याला म्हणते शिजणं. जर आपण कोरडं ठेवत असलो, त्याला इकडे तिकडे अलट पडत खरस फुरस करत असलो तर त्याला भाजणं म्हणते. हं? मी भाजून राहिली, शिजून नाही राहिली डाळ, भाजून राहिली. अच्छा भाजून राहिली खा, पण खा कशासाठी भाजत आहे तू डाळ? खाणार आहे का डाळ भाजून? <laughs> नाही हो डाळ बापा, डाळ भाजून खाईन काय? तर उद्या नागपंचमी नाही काय, तर नागपंचमीला सातू दळून आणायला लागते ना, तर म्हणून मी डाळ भाजून राहिली. उद्या सकाळी तुझे बाबा जातील आणि सातू दळून घेऊन येतील. अच्छा उद्या सातू खायला लागते का? अच्छा ठीक आहे, मग काय करायचं मग त्याचं? मग सातू त्याचा सातू घोटा लागते आणि त्याचा नैवेद्य आपल्या नागराजाला चढवा लागते. म्हणजे आपण पूजा करायला जाऊ ना तर सातू घोटून नैवेद्य घेऊन जाऊ. उद्या पण जावं लागते का पूजा करायला? तर मग ग्रीन साडी मला घालावी लागेल का? साडी घाल, ड्रेस घाल, काही घाल. ही रोज घातलं पाहिजे असं नाही, कोणत्याही कलरचं घातलं चालते. उद्या जाऊ मस्त पूजा करायला. उद्या नागपंचमी आहे, नागपंचमीची पूजा करायला जाऊ मस्त. आणि तू काऊन चष्मा लावून घेतली? हा काऊन डोकं दुखून राहिलं का तू? हो आई, काय माहित काय झालं तर माझं डोकं दुखत आहे म्हणून मी चष्मा लावून घेतला. एवढ्या दिवसाचा मी लावला नाही ना, तर आता डोकं दुखायला लागलं होतं तर म्हणून मी लावून घेतला. आणि डोळे पण दुखत होते माझे. लावत जाय चष्मा, तू या डोक्याचा न डोळ्याचा होय, लावत जाय ना, रोज लावून ठेवत जाय. आता लावत जाय नाही, आता लावत जाईन मी. ललिता काऊन आता काऊन हातानं पोचा लावून राहिली? दंड्यान नाही लावत? मोठ्या शेवकानं आणली होती ना दंडा पोचा लावासाठी. आता बाई दंडा मी नाही आणला होता, दंडा त्या चंदाराणीनं आणायला लावला होता. ते म्हणे मी हातानं पोचा नाही लावणार, मला दंडा आणून पाहिजे, तिच्यासाठी आणला होता. मी थोडी आणला होता. ते तिले आपण ठेवायच्या पहिले बी तुम्ही हातानंच तर लावू ना आम्ही पोचा. हो हो हो, ते म्हणे नाही मी हातानं नाही लावन, कंबर दुखते आणि पाय दुखते. मग आतापर्यंत ते तिले बंदही केलं तर आतापर्यंत तर तू दंड्यानंच पोचा लावत होती. आज काय फुरान आलं तुले? आज कशी बसून हातानं पोचा लावायला लागली? हम्म काय आता बाई त्या दंड्यानं पोचा लावणं, जसेच्या तसंच घर राहते, काही साफसुथरा निघत नाही काही नाही, हातानंच परवडते. ते घाईघुईचं काम होते. एखाद दिवशी आपल्याला घाई असली, टाइम झाला तर होय तो दंडा घेऊन फिरून द्यावा लागते. टाइम असला तर मस्त बसूनच हातानं कपड्यानंच मस्त पोचा लावून होते, काने कोपरे सगळं पुसणं होते, दंड्यानं होत नाही एवढं आत्या बाई. आता समजलं का तुले? मी एवढ्या दिवसाची म्हणत होती का दंड्यानं नको लावू, हातानं लावत जायव, काने कोपरे तसेच्या तसेच राहते. हा काय की नाही? नाही मी दंड्यानंच लावतो ना. आज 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 समजलं का तुले? आज कशी अक्कल आली? आज तुला ज्ञान प्राप्ती झाली वाटते. हम्म आता बाई आज आता सण आहे, आज आहे नागपंचमी. हम्म तर सणावाराले बी साफसुथरं घर नाही राहिलं पाहिजे काय? हा म्हणून मला असं वाटलं का आज नागपंचमी आहे, शुभ दिवस आहे, मस्त चांगला दिवस आहे, तर आज मस्त झाडू लावला मी पहिले आणि मस्त हातानं पोचा मारतो म्हणलं आणि मग पूजा पाठ करू मस्त.
समोता ते दे बरं लाया दूध, वावरात जातो तर शिकून देईन पुऱ्या वावरामध्ये. पूजा तर झालीच असेल ना?
अमाय पूजा कुठं झाली हो अजून? अजून तर यायची साफसफाई सुरू आहे ना, पूजा व्हायचीच तर आहे. आणि लाह्या फुटाणे सातू हे तर आणायचंच आहे. काल म्हटलं होतं तुम्हाला आणा, तर म्हणे उद्या आणन म्हणत होते. आता वावरात जातो म्हणता, हे आणायचंच तर आहे ना हे.
अरे हो, ते लाया फुटाणे आणायचे राहिले काय नाही, पाठवून दे ना कोणाला बी, कोणी घेऊन येईन. मला वावरात जाऊ दे बा, आता वावरात काम आहे.
कोणाला पाठवू आता? मदन दुकानात गेला, मोहन बी वावरात गेला, कोणाला पाठवू मग? तुम्ही जाई एक घरी तर तुम्हाला वावरात काम आहे म्हणता, मोहन गेला ना आता, तर तुम्ही बाजारात जाऊन ते लाह्या फुटाणे आणि सातू दडून घेऊन या.
हम्म आता बाजारात नाही जात समोता मी आता. आणि सातू दळून घेऊन ये म्हणतो. भाजला आहे का तर सातूचं सामान भाजलं का आता?
हो रातच्यानंच भाजलं ते, गहू हरभऱ्याची डाळ त्याच्यात सगळं जे काय टाकायचं सातूसाठी ते रातच्यानंच भाजून ठेवलं. म्हटलं तुम्ही सकाळी जाता तर घेऊन जाल, तर आता मना करून राहिले. आता बाई मी जाऊ का? मी जातो घेऊन येतो, सातू दळून आणतो, लाह्या फुटाणे बी आणतो. तो जातो मग घरचे काम मग झाले ना आता घरचे काम. आता बाई आता पोचाई लावून झाला, साफसफाई झाली समजा म्या केली, आणि बिंदुताई स्वयंपाक करून राहिले. मी लाह्या फुटाने घेऊन येतो पटकन, सातू दळून घेऊन येतो, मग सातू बनवून घेऊन मग अजून फ्रेश होऊन मग पूजा करायला जाऊ.
बरं सुनबाई जातो म्हणते तर जाऊ दे, जा सुनबाई तुम्ही घेऊन या जा.
हो जाय बापा, मग लवकर ये जो. हं? हो आता बाई मी जातो, पहिले सातू दडाले ठेवून देतो आणि मग लाह्या फुटाने घेतली तर चालली. हो ठीक आहे जाय मग. आणि तुम्ही हो आता चालले का वावरात? मग ते पूजा झाल्यावर लाह्या फुटाने दूध ते शिपाले मग घेऊन जा, मग जेवायला यान तेव्हा मग घेऊन जा, मग शिकून दे जा नाही.
हो आता चाललो मी वावरात, आता जेवायला येईन तेव्हा घेऊन जाईन, मग शिकून देईन.
आता बाई ननदबाईला घेऊन जाऊ काय? ह्या बी जराशा शिकतील कसं काय सामान घ्यावं लागते आणि कसं काय व्यवहार करावा लागते तो. तिले समजते, तिले व्यवहार गिव्हार समजते तिले. काही एवढी अडाणी आहे का? आता जेव्हा आली तेव्हा कपडे किती आणले होते तिनं परीसाठी अजून सगळ्यासाठी, तर घेणं समजतेच ना तिले दुकानातून. हं? आता बाई हर गोष्टीमध्ये टॅच मारता तुम्ही, हर गोष्टीमध्ये टॅच मारता तुम्ही. मग म्हणा ललिता बोलते ते कपडे घेणं दुकानातून ते वेगळी गोष्ट झाली. आता हे मी सातू घे नेऊन राहिली, डाळ दळाले कसं दळा लागते, कसं बोला लागते, पैसे कसे द्यावा लागते, सामान कसं घ्यावा लागते बाजारातून हिंडू हिंडू, हे सगळं शिकलं पाहिजे ना ननदबाई. आता समजा इथं आहे तर त्याची सासू करून घेते आणि दिल्लीला गेल्या म्हणजे मग भाजीपाला हे ते घरातलं अलग राहायला गेल्या म्हणजे सगळं तर त्याईलेच आणावं लागेल का नाही. आतापासून शिकून राहीन तर त्याईले काय परेशानी नाही होईन म्हणून म्हणतो संग घेऊन जातो. तर मग मांग मांग शिकून जातील, मी जसं जसं करन तर ते पाहतील शिकून घेतील. घेऊन जाय बाप्पा घेऊन जाय, संग नेतो म्हणतो घेऊन जाय. तर काल मी डाळ भाजत होती तर आली माझ्यावर, काय करता आई? मी म्हटलं डाळ भाजतो, तिले सगळं समजावून सांगितले बापा. अच्छा घेऊन जाय मग, घेऊन जात आता जाय शिकव. कुठं चालली हो ललिता? आता बघ कुठं चालली आहे? सातू दडाला चालली ना बिंदुताई मी, आणि लाह्या फुटाने हे घेऊन येतो म्हटलं पूजेचं सामान. त्या आत्याबाईनं काल मामाजीला सांगितलं होतं, तर मामाजी म्हणे उद्या आणून. मामाजीला आता वावरात काम आलं, मामाजी वावरात गेले, तर म्हटलं चाल मीच घेऊन येतो, सातवी दळून घेतो आणि लाह्या फुटाने घेऊन येतो, घरचे काम तर झालेच आहे. हो घेऊन ये घेऊन ये. चालता का तुम्ही? चला चला तसं आता का सगळेच जाण का घरातले?
आता बाई आता तसं नाही, कामं तर झाले आता घरचे, काही कामं तर नाही. स्वयंपाक बी केला बिंदुताईनं, म्हटलं चला संग असं होय. चालतं का बिंदुताई? चला ननद बाईले बी घेऊ आपण दोघी, चला मस्त सातू दळून येऊ, लहान पोटाने घेऊन येऊ, मग पूजा करायला जाऊ. हम्म आता जाय ना ललिता, तू जाय बा, ननद बाईले नाही तर काय तर जा घेऊन जा, ये पटकन, मी घरातलं राहिलं सोयलं करतो ना. बरं ठीक आहे बिंदुताई, तुम्ही घरातलंच करत राहत जा. आवाज द्या ना आता बाई, ननद बाईला आवाज द्या, चला म्हणा. अ डोली डोली खोलीत बसली असेल तिच्या. डोली काय म्हणताय, काय झालं? हे ललिता काय म्हणते ऐक बापा. काय वहिनी काय झालं? काही नाही, चालता काय म्हणतो मा संग मार्केटात, काम आहे आपलं पूजेचं सामान, आज नागपंचमी आहे का नाही, तर पूजेचं सामान घेऊन येऊ म्हणतो, तर चालता काय? चला आता कमऱ्यातच बसले राहता घरच्या घरी, चला जरासं बाहेर मा संग, आणि सातू बी दळून आणायचं आहे, चालता का? चला, तयार तर झाल्याच आहे तुम्ही, अंग पाय धुतला, ड्रेस बीस घातला वाटते, चला मग आता घेऊन येऊ मस्त बाजारातून सामान. आई जाऊ काय? हो जाय ना जाय. आईले काय विचारता तुम्ही ननदबाई, मी म्हणतो तुम्हाला चला चला जरासा व्यवहार शिकान तुम्ही बी, मांग मांग मायावाले, आणि सोनाचा कसा बाजार भरते तेही पाहिजे. चला ठीक आहे वहिनी, चला मग. द्या बरं काकाजी जरासं दळून, थोडंसंच आहे, पटकन द्या दळून उभ्या उभ्या.
काय होय?
हे हरभऱ्याची डाळ आणि गहू, हे सातू सातू दळून पाहिजे, द्या बरं पटकन दळून, थोडंसंच आहे, पाहिली भऱ्याचंच आहे, द्या पटकन दळून.
वापस वापस घेऊन जा, एवढूस दळून नाही देत मी, एवढूस हे छटाकभर.
छटाक भर आहे का हे काकाजी? पायली भर आहे ना, द्या ना दळून. पायली भर तर दळून देतच असते ना. हा पायली भर बेसन बी दळून नेतात कोणी कोणी, पायली भर कोणी कोणी तांदूळ दळून नेतात पापड करासाठी, देतात ना दळून. किती चक्कीवाले पायली भराचं दळून देते, आणि तुम्ही छटाक भर म्हणता का पायलीले? किती खाना मग?
नाही नाही, मी नसतो दळून देत, मी एवढूस पाहिली दोन पायली दळून नसतो देत मी, कुडो भर दोन कुडो दळून देत असतो मी. न्या तिकडे जे चक्कीवाले देतात ना तिकडे घेऊन जा.
आता मी रग गेली पण टरेली पण करन तर ह्या अजून टरेली करून यायला प्रेमानं. द्या ना काकाजी, द्या तेवढंसं दळून, काय लागते? आज नागपंचमीचा दिवस आहे, नैवेद्यासाठी पाहिजे बापा सातू. कालच माझा सासरा आणत होता, पण काम होतं माझ्या सासऱ्याले म्हणून मी आली. मग आज तर आज आता वेळेवर अर्जंट आहे, पूजा पाठ आमचं चालू राहते, आज चालू आहे आज आमचं पूजा पूजा पाठ करा लागन आम्हाला. आणि पूजा पाठाला आड येता का तुम्ही काकाजी? हा नागपंचमीचा दिवस आहे, द्या थोडंसं पाहिली भरायचंच आहे, द्या पटकन दळून, चालू जातो आम्ही. आम्हाला अजून लाह्या फुटाने घेवायचा आहे पूजा करायसाठी नागोब्याची.
हा हा बरं बरं ठीक आहे, देतो देतो, एवढंच आहे ना, देतो दळून. बसा बसा जराशा बाहेर, देतो दळून.
हा जमलं ननदबाई, पा असं प्रेमानं घ्यावं लागते तेव्हा कोणतंही काम होते बा. नाही आता मी अजून बोमलली असते, अजून भांडण केलं असतं ते हाकलून दिलं असतं नाही ननदबाई? देत नव्हता. अशा दोन गोष्टी सांगायला लागते मग देते तोडून. कुठेही समजा कोणी जर महाग देत असलं ना तर आपल्याला स्वस्त पाहिजे असलं ना तर प्रेमानं आपण स्वस्त देऊन द्या ना, काय असं तसं करून घेऊन घ्या लागते. छान आहे वहिनी तुमची Idea तर काम करते खरंच. प्रेमा जितकी ताकद कशामध्ये नाही.
हो ननदबाई बरोबर आहे, पहिले मला समजे नाही, आता मला समजलं क- कोणत्याही गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या असल्या ना तर प्रेमानच करून घ्यावा. आता समजलं मला. चला बाहेर बसू, नाही तर या भल्ला धूळ उडते, पुरं पांढरं पांढरं होऊन जाऊ आपण भूतावानी. चला बसू बाहेर. घ्या झाली पूजा घरची. हे लाया फुटाने जा पुऱ्या वावरात, पुऱ्या काठा काठानं मंदा सगळ्या वावरात उली उली शिपून द्या.
हो मी पहिले जातो आता, हे शिकून देतो, मग घरी येतो, मग जेवण करेन.
हो आम्ही बी आता वारुडावर जातो ना पूजा करायला. घरची झाली आता तिथे पूजा करून घेतो ना वारुडाले.
तर घरी पूजा केली ना तिथेही पूजा करायला लागते काय? एका ठिकाणी पूजा केली झालं, दहा ठिकाणी करायला लागते काय?
नाही, थोडंसं वारुडावर जराशी पूजा करणं चांगलं लागते. घरीची घरचीही झाली आणि तिथं बी जातो, तिथे पूजा करून घेतो.
बरं बा जा, सगळेच जाता काय?
हो सगळेच जातो, बिंदू ललिता डोली मी साऱ्याच जणी जातो, पूजा करून येतो मस्त.
जा जा जा, बायकातच राहते बा, सण वार पूजा पाठ मस्त करा. मी हे लाया ना हे फुटाणे दूध शिकून येतो वावरात.
हो ठीक आहे, जा या शिकून. चला आता चला हो ललिता बिंदू डोली चला पटकन वारुडावर पूजा करून येऊन जाऊ. समोता बाई चला ना हो पूजा करायला. अमाय हो हो मंजुळा हो झाली आमची तयारी की झाली, ताटही तयार झाले, मी येईले भलं ऊनच राहिली चालावं चालावं करून. अं, बरं झालं तू आली तर चला आता संग मग जाऊ पूजा करून येऊन. ते नाही येत का दर्शीत माय? येते ना मग शांताबाई, ते येते ना, ते काय तिथं रस्त्यावर उभी आहे. अं, तुम्ही जा म्हणे, तुम्ही आवाज द्या म्हणे, मी तर थांबतो म्हणे, मी तुम्हाला आवाज द्यायला आली. चला पटकन. ह्या सगळ्याच येते काय डॉली? डॉली येते काय? हो हो सगळ्याच येते, डॉली बिंदू ललिता मी आम्ही चौघे जणी येतो. चल हो ये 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 ताटं घेऊन रस्त्यावर थांबली आम्ही. चला संग मग जाऊ पूजा करून येऊ मग. हो हो मी येतो, येईल सगळे घेऊन. चला तुम्ही आपल्या त्या तिकडल्याच वर थांबतो ना आम्ही, रस्त्यावरच थांबतो, संग मंगत जाऊ. हो संग मंगत जाऊ, थांबा रस्त्यावर थांबा, संग मंगत जाऊ. बिंदू ललिता डोली चला व. नागपंचमीची काही जुन्या अशा कथा झालेल्या आहे म्हणून पण ही नागपंचमी साजरी केली जाते. हा खूप अशा जुन्या कथा झालेल्या आहे अशा, त्याच्यातली एक कथा मी आज सांगतो इथं. हं, आपली पूजा झाली, सगळं झालं आणि मी एक कथा सांगतो आता. पहा, अं, एक परीक्षित नावाचा राजा होता. एके दिवशी हा राजा जंगलामध्ये शिकार करण्यासाठी जातो. परीक्षित राजा शिकारीच्या शोधात जंगलामध्ये इकडे तिकडे फिरतो, अ, तहानेने व्याकुळ होतो. तेव्हाच त्याला समोर एक आश्रम दिसतो. पाण्याच्या शोधात राजा तिथे पोहोचतो. परीक्षित राजाला आस्तिक नावाचा एक तेजस्वी ऋषी तपश्चर्या करत असताना दिसतो. अ, त्याला पाहू पाहून तहानेने व्याकुळ झालेला राजा त्यांना पाणी मागतो, परंतु आस्तिक ऋषी राजाकडे दुर्लक्ष करते. राजा त्यांना पुन्हा पाण्याची मागणी करतो, परंतु ऋषी आपल्या तपश्चर्येत मग्न होते. त्यांनी राजाकडे लक्षच दिलं नाही. राजाले ह्या गोष्टीचा त्या ऋषीमुनीचा राग येतो. आपण एवढे पंचक्रोशीचे राजे आणि आपल्या बोलण्याकडे हा ऋषी दुर्लक्ष करतो, हे काही राजाला सहन झालं नाही. रागावलेला राजा आस्तिक ऋषीच्या गळ्यात मेलेला साप टाकतो.
हे सगळं जे तिथं चालत होतं हे सगळं आस्तिक ऋषीचा मुलगा पाहतो. राजाने केलेल्या या कृत्याचा त्याला भयंकर राग येतो आस्तिक ऋषीच्या मुलाला. तो आस्तिक ऋषीचा पुत्र राजाला शाप देतो की आजपासून बरोबर सातव्या दिवशी दक्षक नामक सर्पाकडून तुला दंश होईल आणि त्याने तुझा मृत्यू होईल, असा आस्तिक ऋषीच्या मुलाने त्या राजाला श्राप दिला. आस्तिक ऋषीच्या मुलाच्या ह्या शापाने राजा प्रचंड भीतो आणि राजवाड्यात आपल्यावर घडलेली हकीकत आपल्या मुलाला व पत्नीला सांगतो. राजाचा मुलगा आपल्या वडिलांना या शापापासून वाचवण्यासाठी एक यज्ञ करतो. राजाच्या मुलाने केलेल्या तेजस्वी यज्ञामध्ये सर्व नाग येऊन स्वतःला झोकून देतात. या विचित्र यज्ञाला घाबरून सर्व नाग आस्तिक ऋषीकडे मदतीस जातात. त्यांची ही अवस्था पाहून आस्तिक ऋषी राजांच्या मुलाकडे आले आणि त्याला घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि राजाला का शाप दिला हे सांगितले. ह्या सर्व आस्तिक ऋषी मुनीच्या गोष्टी ऐकून परीक्षित राजाच्या मुलाने आस्तिक ऋषींना माफी मागितली आणि राजाने देखील ऋषीची क्षमा मागितली राजाने देखील. आणि तेव्हापासून राजपुत्र नागदेवतांची पूजा करू लागला. त्या परीक्षित राजाचा पुत्र नागदेवतांची पूजा करू लागले. ज्या दिवसापासून ते पूजा करू लागले तेव्हापासून नागपंचमी सर्वत्र साजरी केली जाऊ लागली. तर तेव्हापासून हे नागपंचमी साजरी करत केली जाते आणि सगळेजण नागाची पूजा करतात. हे नागराजा आले रे तुझी नागपंचमी, हे नागराजा आले रे तुझी नागपंचमी. अशी आम्ही नागपंचमी साजरी केली. ललिताना आणला सातुला आहे, आम्ही घरी पूजापाठ केले आणि वारुळावर आलो पूजा करायला. झाले आमची नागपंचमी. आणि तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा, सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.